अध्यक्ष महोदय, हा विकास आराखड्याचा रस्ता आहे. हा विकास आराखडा 1993 साली संमत झाला, म्हणजे 24 वर्ष झाली, परंतु या विकास आराखड्याची अंमलबजावणी झाली नाही. अध्यक्ष महोदय, आता माहिती महापालिकेने ही दिली की विकास आराखड्याची केवळ 24% ही अंमलबजावणी झालेली आहे. अध्यक्ष महोदय, त्या 24%पैकी फक्त रस्ता रुंदीकरण हे जर का आपण पाहिलं तर 0.5% रस्ता रुंदीकरण विकास आराखड्यातल्या आरक्षण असून सुद्धा त्याची केवळ 0.5% अंमलबजावणी झालेली आहे. अध्यक्ष महोदय, याची माहिती घेता असं लक्षात येतं की Mumbai महानगरपालिकेकडे विकास आराखड्यांच्या अंमलबजावणी करण्यासाठी कुठलीही स्वतंत्र यंत्रणा नाही. अध्यक्ष महोदय, यंत्रणाच नाही, हे सगळे आमदार आपापल्या मतदारसंघामधल्या शेकडो रस्त्यांची माहिती देऊ शकतील, ज्याची डीपी मध्ये रिझर्वेशन असून सुद्धा संपादन कारवाई सुद्धा सुरू झालेली नाही.
प्रश्न विचारा, प्रश्न विचारा, अधिक माहिती नका सांगू तुम्ही, वेळ डायरेक्ट प्रश्न विचारा ना.
आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, नाही अध्यक्ष महोदय, मी प्रश्नावरच येतोय. अध्यक्ष महोदय, 17 डिसेंबर रोजी माझ्या अशासकीय विधेयक होतं, ज्याच्यामध्ये मी मागणी केली होती की विकास आराखड्याची अंमलबजावणी हे बंधनकारक कर्तव्य सेक्शन 61 प्रमाणे हे असलं पाहिजे. ऑब्लिगेटरी ड्युटीजमध्ये विकास आराखड्याची अंमलबजावणी याचा सुद्धा समावेश करावा. आणि त्याच वेळेला मी मागणी केली होती त्या विधेयकाच्या माध्यमातून की सर्व महानगरपालिकांमध्ये विकास आराखड्यांच्या अंमलबजावणीसाठी स्वतंत्र यंत्रणा, स्वतंत्र कक्ष असावा, असे आदेश राज्य शासनाने देण्याची आवश्यकता आहे. त्यावेळेला
आवश्यकता देणार का असं विचारा.
मान्य राज्यमंत्री महोदयांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही Mumbai महानगरपालिका अधिनियमामध्ये सुधारणा करू, सेक्शन 61 मध्ये याचा समावेश करू आणि स्वतंत्र यंत्रणा सुद्धा राबवण्याचे आदेश देऊ. ते अद्याप दिलेले नाहीत, ते लवकरात लवकर देणार का आणि महानगरपालिका याची अंमलबजावणी करेल याची दक्षता आपण शासन देणार.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य श्री परागजींनी डीपी मध्ये 0.5% एवढीच फक्त या सगळ्या डीपी रोडच्या वायडनिंग बद्दलची अंमलबजावणी आहे आणि त्यासोबतच सेक्शन 61 प्रमाणे आपण ह्या डीपी रोडचं काम आणि याचं वायडनिंग आणि ह्याचं क्लिअरिंग हे एक ऑब्लिगेटरी ड्युटीमध्ये महापालिका त्या सेक्शनमध्ये दुरुस्ती करून करणार का ह्याबद्दलचा प्रश्न विचारला. अध्यक्ष महोदय, पुन्हा या सगळ्या गोष्टींना घेऊन आणि या सभागृहाची सगळी भावना पाहून लक्षात घेऊन या लक्षवेधीचा स्कोप हा केवळ ह्या एका विषयापर्यंत मर्यादित होता. या सगळ्यांची माहिती घेऊन अध्यक्ष महोदय एक आधीच बैठक घेण्याचं मी या माझ्या दालनामध्ये मान्य केलेलं आहे आणि या सगळ्यांना घेऊन ऑब्लिगेटरी ड्युटी असेल किंवा अनुषंगिक सगळ्या प्रश्नांना घेऊन अध्यक्ष महोदय निश्चितपणे वेगळ्या वेगळ्या विषयांना घेऊन सुद्धा बैठकी घेतल्या जातील.
लक्षवेधी क्रमांक 2.